हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप ट्रेंडिंग असलेले हे चष्मा कवर शिकणार आहोत. यामध्ये गॉगलसुद्धा ठेवू शकता. बनवायला अतिशय सोपे आहे, अगदी नवीन शिकणारीसुद्धा इझिली बनवू शकतील. चला तर मग असे रंगीबेरंगी गॉगल कवर बनवा आणि फ्रेंड्सना गिफ्ट करा. चला तर मग शिकूया गॉगल कवर. यासाठी फोर प्लाय वूल घेतलेली आहे, two point five M M crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले चार साखळ्या करा, फोर चेन्स, आणि आता पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे अशा प्रकारे. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि एक साखळी गॅप म्हणून, स्पेस म्हणून. आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल बारा खांब करायचा आहे. हा दुसरा खांब, एक साखळी, तिसरा खांब, एक साखळी, चौथा खांब, एक साखळी. प्रत्येक खांब झाल्यावर एक साखळी करायची आहे. चला तर मग उरलेले खांब आपण करून घेऊ. बारा खांब झालेले आहेत, शेवटची साखळी केली आहे. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. हे बघा, आता अजून एक स्लिप स्टिच करून पुढच्या गॅपमध्ये या. हे बघा, आता तीन साखळ्या करा पहिला खांब म्हणून आणि अजून एक खांब त्याच गॅपमध्ये, म्हणजे दोन खांब आपण एकाच गॅपमध्ये करतोय. आता एक साखळी स्पेस म्हणून, परत पुढच्या गॅपमध्ये दोन खांब, two D C in same gap, एक साखळी गॅप म्हणून. आता हा राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन खांब करायचे आहेत आणि एक नंतर साखळी. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. हे बघा, माझा राऊंड पूर्ण झाला आहे. शेवटची साखळी करू आणि पहिले तीन साखळ्या केल्या होत्या तिथे स्लिप स्टिचनी जोडू किंवा पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता अजून एक स्लिप स्टिच करा, पुढच्या गॅपमध्ये आलो, तीन साखळ्या करा, पहिला खांब झाला आणि आता या गॅपमध्ये टोटल तीन खांब करायचे आहेत. हे बघा, तीन खांब झाल्यावर एक साखळी गॅप म्हणून. पुढच्या गॅपमध्ये तसंच करायचं आहे, तीन खांब करायचे, दोन आणि तीन खांब झाल्यावर एक साखळी. आता हा राऊंड असाच असणार आहे, प्रत्येक गॅपमध्ये तीन खांब आणि त्यानंतर एक साखळी, परत तीन खांब, त्यानंतर एक साखळी. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. हा राऊंड माझा पूर्ण झाला आहे. शेवटची एक साखळी तीन खांब झाल्यानंतर करतो ती आणि पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. आता तीन स्लिप स्टिच करा, एक, दोन, तीन, म्हणजे आपण वन चेनच्या गॅपमध्ये आलो. परत तसंच करायचं आहे, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि आता या गॅपमध्ये टोटल चार खांब करायचे आहेत. तीन आणि चार. चार खांब झाल्यावर एक साखळी गॅप म्हणून. आता पुढच्या गॅपमध्ये चार खांब, four D C in same gap, एकाच गॅपमध्ये चार खांब करायचे. नंतर एक साखळी करायची गॅप म्हणून. हे बघा, असा हा राऊंड पूर्ण करा. प्रत्येक गॅपमध्ये चार चार खांब. राऊंड माझा पूर्ण झाला आहे. शेवटची एक साखळी आणि आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. किंवा आता चार स्लिप स्टिच करायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. आता वन चेनच्या गॅपमध्ये आलेलो आहोत. आता इथे तीन साखळ्या करा, पहिला खांब आणि आता टोटल इथे पाच खांब करायचे आहेत. प्रत्येक राऊंडला आपण एक एक खांब वाढवत आहोत. पाच खांब झाल्यावर एक साखळी करायची गॅप म्हणून, स्पेस म्हणून, आणि आता पुढच्या गॅपमध्ये पाच खांब, five D C in same gap. आणि पाच खांब झाल्यावर एक साखळी विसरायची नाही. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. प्रत्येक गॅपमध्ये पाच पाच खांब करून घेऊ. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. पाच खांब झाल्यावर एक साखळी करायची आणि पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. आता प्रत्येक गॅपमध्ये स्लिप स्टिच करून मी वन चेनच्या गॅपमध्ये येणार आहे. टोटल पाच स्लिप स्टिच होतील. हे बघा, तुमचा गॉगल जर मोठा असेल तर हा सर्कल तुम्ही मोठा करा. प्रत्येक गॅपमध्ये पुढच्या राऊंडला सहा डबल क्रोशा करा. आता मी हा बेस इतकाच ठेवणार आहे. आता हा लास्ट राऊंड आहे. या गॅपमध्ये आपल्याला सात डबल क्रोशा करायचे आहेत. Seven D C in same gap. चार, पाच, सहा आणि सात. सात खांब एकाच गॅपमध्ये झाले. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता हे पुढचे जे पाच खांब दिसत आहेत त्याच्यातला मधला खांब म्हणजे तिसरा खांब, त्याच्यावर आपल्याला सिंगल क्रोशाने जॉईन करायचं आहे. हे बघा, आता ही पुढची जी वन चेनची गॅप आहे तिथे सात खांब करा. Seven D C in same gap. तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात खांब झाल्यावर हे पुढचे जे पाच दिसत आहेत त्याच्यामध्ये म्हणजे तिसऱ्या खांबावर सिंगल क्रोशाने जॉईन करायचं आहे. खूप सोपं आहे हा राऊंड. हे बघा अशा प्रकारे दिसेल, झालर दिसते. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तसंच करायचं आहे. सात खांब एकाच गॅपमध्ये, तीन, चार, पाच, सहा आणि सात, आणि इथे सेंटरला जॉईन करायचं, सिंगल क्रोशाने जॉईन करायचं आहे. हे बघा छान दिसतंय. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करा. प्रत्येक गॅपमध्ये सात सात खांब करून घ्या. हे बघा हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे, सात खांब झालेला आहे. आता जो पहिला खांब होता तिथे स्लिप स्टिचनी जोडायचा आहे अशा प्रकारे. हे बघा आता आपला मेन बेस तयार झालेला आहे. उलट बाजू आतमध्ये, वरची सरळ बाजू. हे बघा अशा प्रकारे नंतर आपल्याला जॉईन करायचं आहे. आता या गॉगल कव्हरसाठी आपण हँडल करत आहोत. ते तुम्हाला जितकं मोठं पाहिजे तितकं करू शकता. मी पन्नास साखळ्या करणार आहे. तुम्हाला स्लिंग बॅगसारखं हवं असेल तर शंभर साखळ्या करा. माझ्या पन्नास साखळ्या बनवून झाल्या. अशा प्रकारे ठेवून बघा तुम्हाला किती लांब पाहिजे. आता ह्या हातामध्ये व्यवस्थित बसू शकतो. आता मी जिथे सुरुवात केली होती तिथेच स्लिप स्टिचनी जोडत आहे. हे बघा आता हे आपण हँडल जे केलं आहे हे जाड नाही आहे, ते जाड करण्यासाठी मी प्रत्येक साखळीमध्ये सिंगल क्रोशा करणार आहे. त्यामुळे ही दोरी जरा जाड होईल. तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असं पण ठेवू शकता, काही हरकत नाही. पण मी आता प्रत्येक साखळीमध्ये एक एक सिंगल क्रोशा करणार आहे. टोटल पन्नास साखळ्या केल्या होत्या मी. हे बघा सिंगल क्रोशा केल्यावर दोरी बघा कशी जाड झाली आणि ही बाजूची पा बारीक. चला तर मग प्रत्येक साखळीमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशा करून घेऊ. हे बघा प्रत्येक साखळीमध्ये सिंगल क्रोशा करून झालेला आहे. आणि आता जिथून सुरुवात केली होती इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. आता एक साखळी करा आणि धागा कट करून घ्या. आता हा एक्स्ट्रा जो धागा आहे तो अशा प्रकारे हाईड करा, लपवा आणि नंतर कट करून घ्या. हे बघा आता तुम्ही अशा प्रकारे सुद्धा फोल्ड करू शकता. एक साईडला ते हँडल येईल. हे बघा किंवा अशा प्रकारे फोल्ड करू शकतो. सेंटरला हँडल येईल. तर मी एक साईडलाच ठेवणार आहे हँडल. ही उलटी बाजू आहे, उलटी बाजू आत आली पाहिजे. अशा प्रकारे फोल्ड करा व्यवस्थित. आता मध्ये लॉक म्हणून तुम्ही मॅग्नेटिक बटनसुद्धा लावू शकता, पर्सला जसं असतं तसं, किंवा प्रेस बटन लावू शकता. मोठे प्रेस बटन मिळतं ते लावू शकता, किंवा वुडन बटनसुद्धा मिळतं मार्केटमध्ये, ते सुद्धा तुम्ही लावू शकता इथे. पण मी इथे एक मोती लावणार आहे, आठ नंबरचा मोती आहे माझ्याकडे, तोच मी लावणार आहे. फ्रेंड्स, आवडला का आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.